चला तर मंडळी, आज बनवूया सिंपल साधी अशी रेसिपी, ते म्हणजे वांग्याचे काप. बहुतांश घरांमध्ये हे वांग्याचे काप बनवले जातात. आपण हे वांग्याचे काप प्रवासातही नेऊ शकतो, टिफिनलाही देऊ शकतो. हे वांग्याचे काप आपण चपाती, भाकरी शिवाय वरण भातासोबतही खाऊ शकतो, खूप छान लागतात. प्रत्येक जेवणाची लज्जत वाढवणारे असे हे वांग्याचे काप मी कशी बनवते हे मी तुम्हाला आज दाखवते.
तर इथे मी वांग्याचे काप बनवण्यासाठी वांगी घेतलेले आहेत, अशी लांबसरच वांगी घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे त्या आकाराची तुम्ही वांगी घेऊ शकता. पहिल्यांदा तरी वांगी आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. आता मी कट करून घेते. याचे देठ अर्ध कट करून घ्यायचं आहे, पूर्ण कट करायचं नाहीये. काटे वगैरे असेल तर काढून घ्या. मधोमध असे लांब चिरा द्यायचा आहे. आता ही वांगी जरी दिसायला मोठी असली तरी कोवळी आहेत. तर मी याचे असे दोन भाग करून घेते. दोन भाग करून घेतले की आपल्याला ही वांगी पाण्यामध्ये घालायची आहेत, म्हणजे ही वांगी काळी पडू नये म्हणून. तर अशा पद्धतीत मी दुसरी वांगी कट करून घेते. हे बघा, आता ही सर्व वांगी मी कट करून घेतलेली आहेत. आता मी वांग्याच्या मागच्या साईडलाही असे बारीक बारीक कट देत आहे. लांबसर असे कट द्यायचे पण डीप द्यायचे नाहीयेत. मसाला आतपर्यंत जाण्यासाठी आपण हे वांग्याला कट दिलेत. हे बघा, वरचेवर आपल्याला असे कट द्यायचे आहेत. सर्व वांग्यांना कट करून झालेला आहे. आता इथे मी लसूण सोलून घेते. तर प्रत्येकाच्या घरात हे वांग्याचे काप बनतच असतात, पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर ही माझी पद्धत आहे. तर या पद्धतीने तुम्ही कधीतरी वांग्याचे काप करून बघा कसे लागतात ते, आणि कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी खलबत्त्यामध्ये घेतलेले आहेत लसूण, त्याच्यामध्ये घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या आहेत, तिखटवाल्या मिरच्या आहेत, आलं आणि कोथिंबीर. आता हे आपल्याला छान असं ठेचून घ्यायचं आहे, एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही मिक्सरमध्ये याची पेस्ट करू शकता. हे बघा, तर आता वांग्यांमध्ये जे पाणी होतं ते सर्व मी काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण बनवलेली आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. पाव चमचा हळद आणि दोन चमचे आपला आगरी मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आता हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाला या वांग्याच्या कापांना लागलं गेलं पाहिजे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व छान व्यवस्थित झालेलं आहे. तर मी याच्यावर झाकण देऊन ठेवते. तर आता मी गॅसवर ठेवलेला आहे तवा, त्याच्यामध्ये मी शेंगदाणे भाजून घेते. मंद आचेवर आपल्याला हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे थंड झाले की आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे, म्हणजे थोडी जाडसरच वाटून घ्यायचं आहे. हे बघा, थोडं जाडसर मी हे वाटून घेतलेलं आहे. आता चला आपण वांगी फ्राय करून घेऊया. गॅसवर ठेवलेला आहे तवा, त्याच्यामध्ये घातलेला आहे तेल. तेल गरम झालं की आपल्याला वांग्याचे काप हे सोडून द्यायचे आहेत. अशा पद्धतीत मी सगळे वांग्याचे काप या तव्यामध्ये सोडत आहे. तेल गरम होईस्तवर मी फ्लेम हाय ठेवली होती. नंतर वांगी टाकताना मी मीडियम फ्लेम केलेली आहे. आता मंद आचेवर आपल्याला ही वांगी दोन ते तीन मिनटं छान अशी तळून घ्यायची आहेत. आता मी ही वांगी सर्व फ्लिप करून घेते. वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही, झटपट तयार होतात. त्याच्यामुळे कधी घाई वगैरे असेल तर तुम्ही अशी झटपट वांगी तयार करू शकता. तर आता ही सर्व वांगी फ्लिप करून झालेली आहेत. तर याच्यामध्ये मी मिरच्या घालत आहे. ऑप्शनल आहे, हे तुम्हाला आवडत असेल तर घाला, मला आवडतात म्हणून मी ह्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर दोन मिनटं या साईडनेही आपल्याला ही वांगी छान शिजून घ्यायची आहेत. आता या वांग्यांच्या कापावर मी शेंगदाण्याचं कूट घालत आहे. शेंगदाण्याचं कूट मी आधीच घातलं नाही, जर आधी घातलं असतं तर ते करपलं जातं, त्याच्यामुळे वांगी शिजली की नंतरच आपल्याला हे कूट घालायचं आहे. त्याच्यावर मी हे तीळही घालत आहे. मंद आचेवरच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटातच मी हे वांगी जी आहेत ती फ्लिप करून घेतलेली आहेत.
आता आपण शेंगदाण्याचा जो कूट केला होता तो भरडच वाटला होता, म्हणजे जाडसरच वाटला होता. तर हे जाडसरच वाटल्यामुळे जेव्हा आपण ते तळतो तेव्हा तो थोडा क्रंची होतो, तर तीळही थोडेसे क्रंची होतात. तर आता वरच्या साईडनेही आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि तीळही टाकायचे आहेत. शेंगदाण्याचं कूट आणि तिळामुळे वांग्यांच्या कापाची जी चव आहे ती अजून वाढते. तर आपल्याला अर्धा मिनटं मंद आचेवरच हे तळून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर हे आपल्याला पुन्हा फ्लिप करून घ्यायचे आहेत. वांगी तर आपली ऑलरेडी शिजलेलीच होती, तर हे मी फ्लिप करून घेते. तर ही वांग्याची कापं जी आहेत ती तुम्ही प्रवासातही नेऊ शकता, खराब होणार नाहीत. तसेच तुम्ही हे टिफिनलाही देऊ शकता. झटपट रेसिपी तयार होते. कूट वगैरे आपल्या घरी तयारच असतो, वाटणी तयार असतो, त्याच्यामुळे ही रेसिपी झटपट तयार होते. तर पुन्हा मी अर्धा मिनटं हे छान मंद आचेवर तळून घेतलेले आहेत आणि वरून अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे.
ही वांग्याची कापं आपण भाकरीबरोबर, चपातीसोबत, इवन पावासोबतही खाऊ शकतो आणि साध्या वरण भाताबरोबरही वांग्याची कापं खूप छान लागतात. तर तुम्हाला माझी याची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.